अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा दत्तगुरू महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत, हेच स्वामी महाराजांचरणी, दत्तगुरू महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आता प्रकट दिनानिमित्त बरेचसे आपले स्वामी भक्त जे आहेत ते कुठल्या ना कुठल्या स्वामी महाराजांच्या सेवा करत आहेत, काही करणार आहेत. जसा वेळ मिळेल, जसं शक्य होईल तशा सेवा आपल्या प्रत्येक स्वामी भक्ताच्या चालू असतात. परंतु आता मी आजची जी सेवा सांगणार आहे ही तुम्ही प्रकट दिनापर्यंत कधीही करू शकता. अगदी प्रकट दिनाच्या वेळेस 3 दिवस अगोदर करू शकता, 7 दिवसांची करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी देखील तुम्ही ही सेवा करू शकता आणि या सेवेचा रिझल्ट खूप म्हणजे खूप असा चमत्कारिक रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे. खूप छान अनुभव या सेवेचे बरेचशा लोकांनी घेतलेले आहेत. स्वतः मी सुद्धा या सेवेचा अनुभव 1-2 वेळा घेतलेला आहे. खूप अशी खूप म्हणजे खरं सांगू का, सगळं काही मिळवून देणारी थोडक्यात ही सेवा आहे. खूप सोपी सेवा आहे. आता प्रकट दिनानिमित्त जरी तुम्हाला करायची असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळेच तर आवर्जून मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. नसेल तुम्हाला प्रकट दिनानिमित्त करायला जमणार तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि 11 गुरुवार फक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या सेवेचे रिझल्ट स्वतःच्या समोर तुम्हाला दिसणार आहेत. खूप छान अशी प्रभावी अशी सेवा आहे. तुम्हाला नक्कीच काही ना काही यातून फायदा होईल. छान छान अनुभवसुद्धा तुम्हाला या सेवेतून येणार आहेत. त्यामुळे आता ही सेवा कुठली आहे तर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या जवळपास कुठेही औदुंबराचं झाड असेल ना, म्हणजेच उंबराचं झाड, तर या झाडाखाली बसून आपल्याला गुरुचरित्रातील एक महत्त्वपूर्ण अध्याय वाचायचा आहे आणि फक्त या अध्यायाच्या वाचनाने तुमच्यावरती कितीही मोठा कर्जाचा डोंगर असो तो हळूहळू कमी होताना तुम्ही स्वतः पाहणार आहात. अगदी कितीही कर्ज असो, तुम्हाला व्यापारात तोटा होत असेल, नोकरीमध्ये फारसं तुम्हाला यश मिळत नसेल, उद्योगधंदा, व्यापार, कुठल्याही गोष्टी म्हणजे कुठलीही गोष्ट असो, तुम्हाला सतत तोटे होत असतील, यश मिळत नसेल ना, तर हा जो म्हणजे उपाय आहे ना तो खरंच खूप प्रभावी आहे. आणि हा उपाय केल्यानंतर आपला जो उद्योगधंदा आहे किंवा नोकरी आहे तर यामध्ये आपली झपाट्याने प्रगती होते आणि आपोआपच आपल्या कर्जाचा डोंगर हा कमी होऊ लागतो. तर याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, त्यामुळे तुमच्याशी हा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तर हा उपाय जो आहे ना, तर मी स्वामी केंद्रामध्ये माझ्या सहकारी होत्या, त्यांनी मला सांगितलं होतं आणि त्यानंतर मग बरेचसे यूट्यूबवरती याचे व्हिडिओसुद्धा नंतरनं पाहिले. सुरुवातीला इतकं काही यूट्यूबचं नव्हतं माहिती की स्वामींचे व्हिडिओ अशा प्रकारे असतात, पण पाहिलं तेव्हा जसं मला सांगितलं होतं त्यांनी तसं मी केलं होतं, तशाच प्रमाणे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मंडळी, आपल्याला कधी सुरुवात करायची? तर आता तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त जर सेवा करायची असेल, आता बरेच जण असं असतात की पारायण वगैरे करणं नाही जमत, गुरुचरित्राचं पारायण करणं जमत नाही आणि आयुष्यात तर खूप साऱ्या अडचणी आहेत, तर मग अशांसाठी तर हा उपाय खूप म्हणजे सोन्याहूनही पिवळा आहे असं मी म्हणेन. तर काय करायचं, कुठल्याही दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता, काहीच हरकत नाही. आता 7 दिवसांची ही सेवा करा, आता सध्या 11 दिवसांची करू शकता, त्याचबरोबर तुम्ही 3 दिवसांची करू शकता. पण जर या म्हणजे पिरियडमध्ये तुम्हाला प्रकट दिनाच्या जरी सेवा करता येणार नसेल तर मग मात्र तुम्ही प्रत्येक गुरुवारी तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे, प्रत्येक गुरुवारी. आता आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की औदुंबराच्या वृक्षाखालीच दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं वास्तव्य असतं. त्यामुळे औदुंबराच्या वृक्षाला दत्तसेवेमध्ये, स्वामी सेवेमध्ये खूप सारं महत्त्व आहे. म्हणजे थोडक्यात तिथे वास आपल्या या देवतांचा असतो आणि त्यामुळे तिथे जी आपण काही सेवा करू ते थेट आपल्या देवतांपर्यंत पोहोचत असते आणि त्याचं फळ आपल्याला त्वरित मिळत असतं. मग आपल्याला सुरुवात कशी करायची, तर कुठल्याही दिवसापासून तुम्ही सुरुवात करायची. 11 गुरुवार तुम्हाला ही सेवा करायची आहे, आवर्जून 11 गुरुवार तुम्हाला सेवा करायची आहे. आता पहिल्या दिवशी काय करायचं, ज्या दिवसापासून सुरुवात करणार असाल त्या दिवशी तुम्हाला एक तांब्याचा जो आपला गडवा असतो, तांब्याचं जे भांडं असतं, तांब्या असतो थोडक्यात, ते एक भरून पाणी घ्यायचं आहे. आपल्याला एक तुपाचा छान दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षदा आणि आपल्याला अष्टगंध घ्यायचा आहे. माचीस आणि अगरबत्तीसुद्धा आपल्याला घेऊन त्या औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. आणि तुम्हाला आता ग्रंथ वाचायचा आहे गुरुचरित्राचा, तर गुरुचरित्राचं पुस्तक किंवा आता जो मी पुढे तुम्हाला अध्याय सांगणार आहे तर तो अध्यायाचं सेपरेटसुद्धा पुस्तक मिळतं, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. किंवा मग गुरुचरित्राचा आपला मोठा जो ग्रंथ आहे ते सुद्धा पुस्तक तुम्ही घेऊन जाऊ शकता, काहीच हरकत नाही. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर तर दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला अगरबत्ती वगैरे लावून त्या औदुंबराच्या झाडाची छान हळदी कुंकू वाहून पूजा करायची, अष्टगंध लावायचा औदुंबराच्या झाडाला. आणि त्यानंतर पोथीची देखील तुम्हाला छान पूजा करायची, म्हणजे तुम्ही पोथी घेऊन जाल त्याची. आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे, कारण कुठलीही सेवा जी आहे ना, तुम्हाला जर एखादी इच्छा असेल तुमची तर ती संकल्पाशिवाय पूर्ण होणार नाही. त्यामुळे तुम्हाला संकल्प करणं गरजेचं आहे. आणि संकल्प कसा करायचा हे तर तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे. नसेल माहिती तर तुम्हाला यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ मिळून जातील. पण साध्या सोप्या पद्धतीने फक्त एक फूल आणि थोड्याशा अक्षता तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि थोडंसं पाणी नंतर ना त्याच्यावरती टाकायचं आहे. तर त्या फूल आणि अक्षता हातावरती घेऊन तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे की स्वामी महाराज दत्तगुरू महाराजांना सांगायचे आहे की माझ्यावरती कर्जाचा डोंगर आहे, व्यापारामध्ये सतत अडथळे येत आहेत, नोकरीसुद्धा मिळत नाही, इतरही गोष्टी, आर्थिक संकट तुमच्यावरती सतत येत आहेत, तर तुम्हाला सगळं सांगायचं आहे. आणि ही जी सेवा आहे ती तुम्ही माझ्याकडून करून घ्या आणि माझ्यावरती जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जो काही कर्जाचा डोंगर आहे ते स्वामी महाराज तुमच्या कृपेने हळूहळू कमी होऊ द्या, मला व्यापारामध्ये नोकरीमध्ये छान यश मिळू द्या, सगळं काही सुरळीत छान होऊ द्यात, अशी जे काही तुम्हाला मनात येईल तसा संकल्प करायचा आहे. आणि ही सेवा मी कंटिन्यू 11 दिवस करणारच आहे. तर ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्यावी. तर असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि त्या अक्षदा आणि फुलांवरती पाणी थोडंसं सोडून ती जी फुलं आणि अक्षदा आहेत त्या औदुंबराच्या झाडाच्या तिथे तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्रातील हा सर्वात महत्त्वपूर्ण अध्याय वाचनाला सुरुवात करायची आहे. तर कुठला आहे तो अध्याय? तर तो आहे गुरुचरित्रातील 18वा अध्याय. तर 18व्या अध्यायाचं खूप सारं महत्त्व आहे. या अगोदरसुद्धा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर गुरुचरित्रात च्या पुस्तकातला पोथीतला तुम्ही तो वाचू शकता किंवा सेपरेटसुद्धा 18वा अध्यायाचं 10 ते 15 रुपयांना छोटंसं पुस्तक मिळतं, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आणि तिथे बसूनच तुम्हाला 18व्या अध्यायाचं संपूर्ण अध्यायाचं 11 वेळा वाचन करायचं आहे. अगदी 2-3 ते 4 मिनटं लागतात एक अध्याय वाचायला. तर 11 वेळा तुम्हाला तो अध्याय वाचायचा आहे. 10-15 मिनटं फक्त तुम्हाला या सेवेसाठी लागणार आहे. आणि नंतर पहा तुम्हाला या सेवेचं खूप छान फळसुद्धा मिळणार आहे. फक्त कुठलीही सेवा करत असताना तुम्हाला श्रद्धेने आणि विश्वासाने करायची. आणि 11 गुरुवार तुम्हाला नॉनव्हेज तर अजिबातच करायचं सुद्धा नाही आणि खायचं सुद्धा नाही. तर शक्यतो 90% घरांमध्ये गुरुवारी नॉनव्हेज नाही खात, त्यामुळे मग गुरुवारी आपण ही सेवा सहज करू शकतो. तर आता 18व्या अध्यायाचं महत्त्व गुरुचरित्रामध्ये फार आहे. आता 18व्या अध्यायातच सांगितलेलं आहे की कशा प्रकारे दत्तगुरु महाराजांच्या कृपेने एका ब्राह्मणाला, म्हणजे ब्राह्मणाच्या ज्या इच्छा होत्या त्या सगळ्या पूर्ण झाल्या, गुरुकृपेने पूर्ण झाल्या आणि त्याला राजभोग मिळाला, राजयोग त्याच्या आयुष्यामध्ये आला. त्यामुळे तुमच्या नोकरीमध्ये, व्यापारामध्ये काही अडथळे असतील तर या गुरुचरित्राच्या अध्यायामुळे ते आपोआप दूर होतात. आपोआप तुमच्या सगळ्या गोष्टी व्यापाराच्या छान होऊ लागतात. त्याचबरोबर गुरुकृपेनं तुमच्या ज्या सगळ्या इच्छा आहेत ना त्या पूर्ण होऊ लागतात. तसेच या अध्यायाचे वाचन केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, संपत्तीचं आगमन होत असतं. आणि सद्गुरूंच्या कृपेनं आपल्या आयुष्यात जे काही दुःख दारिद्र्य आहे ना ते पूर्णपणे नष्ट होत असतं. तर या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की एक ब्राह्मण असतो दरिद्री आणि कशा प्रकारे तो दत्तगुरू महाराजांची भक्ती करतो आणि कशा प्रकारे त्याचं सगळं काही छान होतं ना, याचं संपूर्ण वर्णन गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे हा 18वा अध्याय तुम्हाला नक्कीच प्रत्येक आर्थिक संकटातून बाहेरच काढतो. हा प्रत्येक दत्तगुरू महाराजांच्या भक्तांचा विश्वास आहे. स्वतः आपण करून पाहिल्यानंतरच आपल्याला याचे छान छान अनुभव येतात. त्यामुळे आवर्जून 11 गुरुवार ही सेवा करून पहा. कितीही मोठा कर्जाचा डोंगर असो, एकदा का नोकरी आणि व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळू लागलं की कर्जाचा डोंगर आपोआप खाली येईल. तर ही सेवा दत्तगुरू महाराजांची सेवा तुम्ही 11 गुरुवार नक्की करून पहा आणि याचे छान छान अनुभव आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.